नमस्कार मंडळी, आज मार्च महिन्याचा तिसरा शनिवार. परिवारातील उत्तमोत्तम गझलकारा गझलकार बंधू भगिनींचे शेर सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय pravinpujari सर, आपले गुरुवर्य आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी पाच शेर सादर करीत आहे. परिवारातील खास पाच गझलकारा गझलकार बंधू भगिनींचे. पहा, पहिला शेर निवडला आहे मातोश्रींचा. नाही आले दारात तुझ्या स्वार्थासाठी, नाही आले दारात तुझ्या स्वार्थासाठी, सूर मला दे तुझेच गाणे गाण्यासाठी. एक खास आनंदाने जगण्याचा यातून मार्ग सांगितला आहे मातोश्रींनी. सूर मला दे तुझेच गाणे गाण्यासाठी. पुढचा शेर आहे शोभाताई वागळे यांचा. पुस्तकं घेण्या पैसे नव्हते, पुस्तकं घेण्या पैसे नव्हते, भोवताल मग वाचत होते. पुस्तकं घेण्या पैसे नव्हते, भोवताल मग वाचत होते. एक सत्य परिस्थिती आयुष्यातील खास आणि त्यासाठी त्यातून काढलेला मार्ग यातून दाखवला आहे शोभाताई वागळे यांनी. पुढचा शेर आहे प्रणवदादा बनसोडे उर्फ पीके. तसेही ह्या जगामध्ये सदा जर तर मिळत जाते, तसेही या जगामध्ये सदा जर तर मिळत जाते, स्वतःवर प्रेम केले की खरे उत्तर मिळत जाते. किती सुंदर सांगितले प्रणवदांनी. तसेही या जगामध्ये सदा जर तर मिळत जाते, स्वतःवर प्रेम केले की खरे उत्तर मिळत जाते. आनंदाने जगण्याचा एक सुंदर मार्ग यातून दाखवला आहे प्रणवदांनी. पुढचा शेर आहे गझलकारा योगिताताई काळे यांचा. सावा सावली नाकारली अन उन्हाला झेलले कायम, सावली नाकारली अन झेलले कायम उन्हाला, मग कुठे माझी स्वतःची सावली निर्माण झाली, मग कुठे माझी स्वतःची सावली निर्माण झाली. सावली नाकारली अन झेलले कायम उन्हाला, मग कुठे माझी स्वतःची सावली निर्माण झाली. सुरेख, अगदी सुरेख योगिताताई काळे यांचा हा शेर आयुष्यातील खास गमक आणि त्यासाठी जगण्यासाठी, आनंदाने जगण्यासाठी काय काय करावे आणि स्वतःमध्ये काय बदल आणावेत हे सुचवलेला हा खास सुंदर शेर योगिताताई काळे यांचा. पुढचा शेर आहे दीपलक्ष्मीताई वडापूरकर.
शोधून पाहिले मी हरवून आज गेले, शोधून पाहिले मी हरवून आज गेले, कोठेच सापडेना माणूस काळजाचा. शोधून पाहिले मी हरवून आज गेले, कोठेच सापडेना माणूस काळजाचा. एक त्रिकालाबाधित सत्य त्यांच्या आयुष्यात त्यांना अनुभवलेला असे त्यांनी या शेरामधून मांडले आहे. दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांचा हे उत्तम उत्तम पाच शेर आज खास सादरीकरणासाठी निवडलेले. मी निशा दळवी, टोरोंटोहून. नमस्कार.